जय भीम सर्वांना. तर आज आपण बघू शकतात की बरेच निवेदनांचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलो होतो. काही गोष्टी वेळेत व्यक्त होणं गरजेचे आहे, त्यामुळं आम्ही आता सध्या बीडच्या घाटामध्ये आहे. तर काल परवा दिवशी एका अधिकाऱ्याला आम्ही फोन लावला की रमाई आवास घरकुल योजनेचा एकशे तेवीस लाभार्थ्यांचा जो निधी आहे तो जिल्हा प्रशासनचे नगर प्रशासन विभागाचे जे एक संबंधित अधिकारी आहेत, तर त्यांनी तो निधी जाणीवपूर्वक अंबाजोगाई नगरपालिकेच्या खात्यात वर्ग केला नाही. तर या संदर्भात आम्ही नगरपालिकेचा बऱ्याच वेळेस पाठपुरावा केला की निधी कधी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल. ते आठ दिवस आठ दिवस करता करता एक आठ दिवस म्हणता म्हणता तीन महिने होऊन गेले. मग शेवटी आम्ही त्या गोष्टीच्या खोलात जाण्याचा प्रयत्न केला असता रमाई आवास योजनेचा जो निधी आहे तीन कोटी सात लाख पन्नास हजार रुपये, तर संबंधित जो अधिकारी आहे ज्याची बेकायदेशीररित्या त्या जागेवर तो काम करतोय आणि बेकायदेशीररित्या काम करून सुद्धा ज्यावेळेस आम्ही फोन केला किंवा व्हॉट्सअपला एस एम एस केला तर मी दीडशे दिवस कामात आहे म्हणतो. म्हणजे अनुसूचित जातींचा रमाई आवास योजनेचा निधी जो आहे तो वर्ग करण्यासाठी त्याला अजून दीडशे दिवस पाहिजेत. म्हणजे ही किती मोठी अवहेलना आहे, किती मोठी अपमान आहे हा रमाई आवास योजनेच्या लाभार्थ्यांचा. म्हणजे त्याने तीन महिने वाट बघून पुन्हा अजून तुझ्यासाठी दीड दीडशे दिवस थांबायचं. तर काय म्हणणं आहे की मला वेळ नाही, शासनाचा कार्यक्रम आहे. ठीक आहे बा, शासनाचा कार्यक्रम आहे, मग तुम्ही घरी पण जात नसताल. शासनाचा कार्यक्रम आहे म्हणजे तुम्हाला घरी जाता येत नसेल, घरी जाऊन लेकरांना बघता येत नसेल किंवा बाकीच्या तुमच्या पर्सनल गोष्टी काहीच करता येत नसतील. तुम्हाला दोन मिनिटाचं एक पत्र लिहून फक्त त्या बँकेला द्यायचं होतं की बाबा ही रक्कम त्या नगरपालिकेच्या खात्यात जमा करा जेणेकरून त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. परंतु ही रक्कम पोहोच न करता एसबीआय बँकेने, एसबीआय बँक संबंधित ज्या एसबीआय बँकेत त्यांनी रक्कम जमा करून अंबाजोगाई नगरपालिकेला वर्ग करायची होती त्या बँकेत आम्ही गेलो असता तर त्या बँकेचे व्यवस्थापक यांच्याशी आमची चर्चा झाली, तर ते म्हणले की आम्ही ही रक्कम डिपॉझिट केलेली आहे. म्हणजे अनुसूचित जाती जमातीचा जो निधी येतो तो अधिकाऱ्यांना स्वतःच्या व्याज स्वतःला व्याज खाण्यासाठी, स्वतःचं पोट भरण्यासाठी डिपॉझिट करण्यासाठी रक्कम दिलेली असते का?
रमाई आवास योजनेच्या लाभार्थ्यांना ताटकळत ठेवून आज या निधीचा गैरवापर केला आणि तो निधी स्वतःच्या फायद्यासाठी वापरला. या संबंधित सगळ्या बँक व्यवस्थापक असतील किंवा ते संबंधित जे कोणी अधिकारी असतील, बेकायदेशीर असो की कायदेशीर असो, त्या सगळ्यावर कार्यवाही झाली पाहिजे. प्रत्येक वेळेस रमाई आवास योजनेचा निधी आला तर आम्हाला इथं बीडपर्यंत यावं लागायले. गेल्या वेळेस सुद्धा सतरा सप्टेंबरला ज्यावेळेस आंदोलनाचा आवाज दिला त्यावेळेस कसतरी चोवीस सप्टेंबरला निधी यांना पाठवला. म्हणजे प्रत्येक वेळेस शासनानं जो तुम्हाला निधी दिलाय तो अधिकाऱ्यांना वापरायला दिलाय का? अधिकाऱ्यांना वापरायला दिलेला हा निधी नाही. शासन उच्च स्तरावर खालीपर्यंत योजना पाठवतंय, परंतु काही भ्रष्ट अधिकारी यामध्ये समावेश करून स्वतःच्या फायद्यासाठी लोकांना ताटकळत ठेवण्याचा प्रकार करतात. यामध्ये अजून तो अधिकारी काय म्हणतो की आम्ही अंबाजोगाई नगरपालिकेला कधी त्रास दिला का? ठीक आहे म्हणलं, का नाही दिला? आमचेच म्हणले सामाजिक न्याय विभागाचे आमच्याकडून शहात्तर कोटी रुपये तुमच्या खात्यात आहेत. कोणाच्या? नगरपालिकेच्या खात्यात दोन हजार सहा ते दोन हजार बावीस पर्यंत रमाई आवास घरकुल योजनेचा लाभ घेतलाय असं रेकॉर्ड तिथं आहे. मग आता हा लाभ दरवेळी दोन हजार पाच नंतर, माझ्या म्हणण्यानुसार दोन हजार पाच नंतर अंबाजोगाईतील लोकांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही. मग दोन हजार सहा ते दोन हजार बावीस दरम्यान ही शहात्तर कोटी रुपये नेमके गेले कुठं? हा माझा तत्कालीन सत्ताधारी असतील किंवा अधिकाऱ्यांना प्रश्न आहे. दरवर्षी रमाई आवास योजनेच्या याद्या तयार व्हायच्या, त्या मंजूरही व्हायच्या. माझ्या ऐकण्यानुसार आणि माझ्या माहितीनुसार अशा बरेच याद्या आहेत. माझ्या जवळचेच काही लोक आहेत की ज्यांच्या कुणाच्या पीटीआर सुद्धा नव्हत्या, त्यांच्या यादीत नाव येत होते आणि ते मंजूर व्हायचे. लोक अपेक्षेनं नगरपालिकेत चकरा मारायचे, निवडणूक आली की यादी फक्त ते डिस्प्ले करायचे. आणि कधी कधी मला वाटलं की बाबा हे फक्त निवडणुकीचा झोल झाला असू शकते, मुद्दाम म्हणजे निवडणुकीत मतं मिळावे म्हणून ह्या गोष्टी त्या तत्कालीन सत्ताधारी करत असतील. परंतु इथं बीडमध्ये आल्यानंतर कळालं की या दोन हजार सहा ते बावीसच्या दरम्यान तब्बल शहात्तर कोटी रुपये रमाई आवास योजनेचे हडप केलेत. मग ही शहात्तर कोटी हडप करणाऱ्याला तसंच खाऊ द्यायचं का, गिळू द्यायचं किती पैसे? तर त्याच्या घरचे पैसे आहेत का? रमाई आवास योजनेचा लाभार्थ्यांचा निधी जो कोणी खाईल किंवा वळवेल त्याच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झालेच पाहिजेत आणि असे भ्रष्टाचार करणाऱ्याला जेलमध्ये डांबलं पाहिजे.
आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्याकडे मागणीच करावी, तुमच्या मागच लागावं असं काही नसतंय. काही काही गोष्टी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी स्वतःहून काम करणं गरजेचं असतंय. प्रत्येक वेळेस आम्ही यायचं, तुम्हाला पत्र द्यायचं, तुमच्याशी भांडायचं, मोर्चा काढायचा, आंदोलन करायचं. कोणी म्हणते पासष्ट कोटी गायब झाले, कोणी म्हणते पन्नास कोटी गायब झाले. मूळ आकडा इथं शहात्तर कोटीचा निघाला. हे शहात्तर कोटी रुपये नेमके गेले कुठं? हा आमचा तत्कालीन जे कोणी सत्ताधारी असतील आणि जे कोणी मुख्याधिकारी असतील त्यांना हा प्रश्न आहे की बाबा चौकशी बसण्याच्या आधी आपण लवकरात लवकर खुलासा करावा की हे शहात्तर कोटी रुपये गेलेत कुठं आणि कसे गेले त्याचा त्यानं अहवाल द्यावा आणि खुलासा करावा. कारण आमच्या ऐकण्यामध्ये ना आम्ही जसं बघतो तसं रमाई आवास घरकुल योजनेला तेवढा निधी आणि लोकांपर्यंत लाभच पोहोचला नाही एवढ्या काळामध्ये. त्यामुळे संबंधित जे कोणी असतील त्यांच्यावर लवकरात लवकर कार्यवाही करावी यासाठी आम्ही समाज कल्याण आयुक्तचे सहआयुक्त प्रदीप भोगले सर यांच्याशी भेटून आलो. त्याचप्रमाणे शाखा व्यवस्थापक आपले एसबीआयचे त्यांच्याशीही भेटून आलो, जिल्हाधिकारी साहेब यांच्याशीही भेटून आलो. त्यामुळं संबंधित जे काही प्रकरण असतील त्यावर लवकरात लवकर तोडगा निघेल. त्याचसोबत आपल्या अंबाजोगाई नगरपालिकेच्या हद्दीत असणारे महात्मा फुले नगर वस्ती जेथील नागरिकांना रमाई आवास योजनेचा आणि पंतप्रधान आवास योजनेचा पीटीआर नसल्यामुळे लाभ भेटत नाही, त्याही नागरिकांना पीटीआर देण्यात यावा यासाठी आम्ही नगर प्रशासन विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय याकडे निवेदन सादर केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या भीमाईनगर, साकूर रोड, बिलाल नगर, ईदगाह परिसर आणि मांडवा रोड या भागात जे शहराच्या हद्दीत शहराच्या हद्दीतील लाभ फक्त पाण्याचा घेतला जातो, परंतु तिथं जे नागरी सुविधा आहे ते त्यांना पुरेशा उपलब्ध नाहीत, कारण ते शहराच्या हद्दीमध्ये अधिकृत त्यांच्या पीटीआर नसल्यामुळे त्यांना लाभ भेटत नाही. आणि संबंधित ज्या ज्या हद्दीत त्यांच्या पीटीआर आहेत ग्रामपंचायतीच्या, त्या ग्रामपंचायतीच्या आवास योजनेच्या रमाई आवास असेल, पंतप्रधान आवास असेल किंवा नागरी वस्ती सुविधा जे आहेत त्या त्यांच्यापर्यंत त्या ग्रामपंचायती पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे त्याही वस्तीला शहर हद्दीत घेण्यासाठी अंबाजोगाई नगर परिषदेच्या शहर हद्दीत घेण्यासाठी आम्ही नगर रचना विभाग प्रमुख आणि जिल्हाधिकारी साहेबांना कळवलेलं आहे. त्यामुळे संबंधित सर्व प्रकरणी लवकरात लवकर तोडगा निघेल आणि जो काही घोटाळा झालेला आहे त्यावर चौकशी बसून लवकरात लवकर तो घोटाळा तुमच्या समोर असेल. जय भीम.